आ पासून सुरू होणारे समानार्थी शब्द. आई, माता, जननी, माऊली, माय, मातोश्री, जन्मदात्री. आकाश, गगन, अंबर, नभ, तारांगण. अवकाश, अंतराळ, आभाळ. आरंभ, सुरुवात. आठवण, स्मरण, स्मृती. आंदोलन, चळवळ. आनंद, मोद, तोष, प्रमोद, हर्ष, संतोष. आरसा, दर्पण. आज्ञा, आदेश, हुकूम. आराधना, प्रार्थना. आरोहण, वर चढणे. आवाहन, विनंती. आश्चर्य, नवल, अचंबा. आस, ओढ. आहार, भोजन, खाद्य. आजारी, पीडित, रोगी. आयुष्य, जीवन. आतुरता, उत्सुकता. आसन, बैठक. आवाज, ध्वनी, रव. आरोपी, गुन्हेगार, अपराधी. आदर, मान.